अनुभवातून शिकणं या अंतर्गत आज मी तुम्हाला माझा अनुभव सांगत आहे. दिनांक 2 तारखेला आपण म्हणजेच गुरुवारी आपण वनभोजनाला गेलो होतो. तिथे आपल्याला फार मजा आली. तिथे आपण गेलो आणि तिथे आपल्याला फार झाडं दिसली. तशी झाडं आपल्याला कधीच पाहायला भेटली नाही, पण तिथे भेटली आणि आपण तिथे फिरलो. आपल्याला तिथेच भाकऱ्या करायच्या होत्या, म्हणून आपण सर्वात पहिले चूल मांडली. आपण फार फार दगडं शोधली व त्यातून चूल मांडली. त्यानंतर आपण लाकड्या पण शोधल्या आणि तिथे आजूबाजूला लाकड्या होत्या, तर ते आपण घेतल्या आणि चूल पेटवली. त्यानंतर आपण भाकऱ्या केल्या. मला असं कळालं की भाकऱ्या करता वेळेस आपल्या आईचे हात भाजतो मग आणि आपण भाकऱ्याचे नाव नाही ठेवलं पाहिजे किंवा पोळ्याचे नाव नाही ठेवलं पाहिजे, कारण की जो पोळी करतो ना त्यालाच माहीत असतं की त्यात केवढं काय काय लागतं. एखाद्या वेळेस हात पण भाजू शकलं असतं. आपली आई आपल्यासाठी दोन टाईम भाकर करते, तर त्याला एखाद्या वेळेस भाजलं तर कसं होत असेल त्याला. म्हणून आपण भाकरीचे नाव नाही ठेवलं पाहिजे असं कळालं. आम्ही पण कच्च्या भाकऱ्या ठेवल्या होत्या. काही फारच कच्च्या झाल्या होत्या, पण कुणीच आपल्याला नाव ठेवले नाही, कारण की त्यांनाही माहीत असतं की पोळ्या करत असताना काय होतं. तेव्हा मला तर फारच आनंद झाला. आपण पोळ्या करत असताना आपले गुरुजी भाजी करत होते आणि आपले इतर मित्र जे होते ते त्यांना मदत करत होते. आणि आपण पूर्ण एक तासाभरात आपण पूर्ण 120 भाकऱ्या केल्या, ह्याचाच मला फार आनंद होत आहे. त्यानंतर आपण सर्व एकत्रच बसलो आणि एकत्र जेवलो. मला तर फार आनंद होत होता की आपण एकत्र बसून जे आपण पोळ्या केल्या होत्या, ते भाकऱ्या केल्या होत्या, तेच आपण खाल्ल्या आणि गुरुजींनी पण ते भाकऱ्या खाल्ल्या. गुरुजींना पण फार आनंद झाला आणि मला असं वाटत आहे की आपल्याला सर्वांना फार आनंद झाला. तिथले जे काही झाडं होते त्यांना पण फार आनंद झाला असेल. आपण त्यांच्याशी संवाद केला होता आणि त्यापैकी फार झाडांनी म्हटलं की तू पुन्हा ये, तू पुन्हा ये, तू माझी मैत्रीण बनशील का, असे फार झाडांनी म्हटलं होतं. आणि आपण जेव्हा वापस येत होतो तेव्हा डॉक्टर आनंद साळुंखे सर म्हणतात ना की ज्याने आपल्याला ज्ञान दिलं, आनंद दिला, त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगलीच पाहिजे. म्हणून आपण त्या काकांविषयी कृतज्ञता बाळगली. आपण जेव्हा कृतज्ञता बाळगत होतो तेव्हा अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं होतं की एकदाच पूर्ण गावातील मुलांचे पावलं त्यांच्या शेतात पडले, हे पाहून त्यांना फार आनंद झाला होता. आणि मला पण फार आनंद झाला की आपण जर काकांनी जर हो म्हटलंच नसतं तर आपण इथे आलो पण नसतो आणि तिथलं जे काही सौंदर्य असतं ते पण आपण पाहिलं नसतो. मला तर हा दिवस आठवणीतच राहील. मी कधीच हा दिवस विसरणार नाही. धन्यवाद.